तुझा इसर न व्हावा. माझे माये, माझे माये, माझे माये ग, तुझी धूळ सोनी.
शेतकऱ्याच्या दुधाला 34 रुपये हमी भाव. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्याच्या दुधाला 34 रुपये हमी भाव. शेतकऱ्याच्या दुधाला 34 रुपये हमी भाव. शेतकऱ्यांचा छळ करणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांचा, शेतकऱ्यांचा छळ करणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांचा. दुधाला 34 रुपये हमी भाव. दुधाला 34 रुपये हमी भाव. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. देत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
ॲग्रोवनसाठी लोक आपल्यासाठी करतायत. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
धरणीची आन तुला जीवाचं रान करत, पेटून राहू भार वादळ.
सगळ्यांना म्हणजे नाही, बाहेर बोलतात त्यांना.
त्यांना बाहेर.
हा, आमच्याच पैसे तुम्ही अधिकारी आहे.
शेतकरी सुटीचा दुधाला हमी भाव.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
घाटे साहेब कोण आहे?
हा.
या ना.
नाही नाही, साहेबाला म्हणून शेतकरी भेटायला आले ते.
तुम्ही
2 मिनिटं एक.
भेटा. साहेब येतील बाहेर.
शेतकरी लय टाकून आणलं.
हो हो सर, मला सगळं माहिती आहे.
तुम्ही आतमध्ये या, 2 मिनिटं भेटा.
या ना 2 मिनिटं. 2 मिनिटं या, भेटा तुम्ही, येतील साहेब.
नाही नाही, अहो, मी त्यांचा पर्सनल असिस्टंट आहे. मी त्यांचा पर्सनल असिस्टंट आहे.
चला ना बाहेर थोडंसं.
बाहेर या तुम्ही.
हा.
ये, पुढं बोलताय ना.
2 मिनिट.
त्यांचाच मोबाईल आहे काय त्यांचा मोबाईल आहे हां.
काय झालं, आपण पत्र पाठवलं ऑफिसला.
होणार आहे काय काय?
बिल्डिंग
पण कधी?
उद्या हे झालं म्हणून पाठवून देतो, रात्री पाठवून देतो. तर निवेदन द्या तुम्ही एकदा, तिथे पाठवतो.
आम्ही 21 तारखेला राधाकृष्ण विखे पाटील घरासमोर आम्हाला उपोषण करणार.
ते एवढं गरज पडणार नाही तुम्हाला.
सर, थोडी बातचीत जरा थोडी हे करा.
नाही, तिथं बाहेर करायचं सगळ्यांचं.
ते निवेदन आपण द्या ना.
दुधाला हमी भाव. दीपक काटे, हम तुम्हारे साथ हैं.
हो, इथं.
कृष्णारी, आजचा आपला हा मोर्चा बोंबाबोंब आंदोलन पुणे जिल्हा दुग्ध विकास अधिकारी यांच्या ऑफिस समोर आहे. आज आपल्यासारख्या शेतकऱ्यांना आज सुगीचे दिवस आहेत. पेरणी, शेतीची मशागत सगळं सोडून या अधिकाऱ्यांच्या दारात येऊन आपल्याला बोंबाबोंब करावं लागत आहे का? तोपर्यंत जो आपण मागच्या 1.5 ते 2 महिन्यापासून जो ह्यांना टाइम पिरियड दिलता की माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे सरकारनं 5 रुपये अनुदान दिलं होतं, त्या अनुदानाची एक वेबसाईट पोर्टल साईट होती आणि ती साईट मध्ये जे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये बंद झाली, तर कमीत कमी आणि जास्तीत जास्त 30 ते 40% इंदापूर तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दूध अनुदानाचा लाभ मिळालेला नाहीये. हे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना 2 ते 3 वेळा मी स्वतः भेट घेऊन सांगितलं का नाही? असं असताना या अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा या माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना भोवत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो आणि इथं आलेले सगळे दूध उत्पादक युवा शेतकरी आहेत, सगळे दूध उत्पादक युवा शेतकरी आहेत. आज दूध अनुदानाचा लाभ हे 400-500 लिटरच्या ह्याच्यातल्या शेतकऱ्यांना भेटलेला आहे. नाही भेटायच पाहिजे, सर्वांनाच भेटला पाहिजे. पण दुःखाची गोष्ट ही आहे साहेब की ज्याचं 50-100 लिटरचं दूध आहे त्यांना अनुदान भेटलेलं नाही, ज्यांचं घर त्या दुधावर चालतंय त्यांना अनुदान भेटलेलं नाही, ज्याची माऊली <clears throat> शेतात कामाला जाते आणि तिथनं येणारं काय गाईचा चारा ती गायला घालून तिच्या दुधावर घर चालतं त्यांना अनुदान भेटलेलं नाही. आणि ही लढा ही गोरगरीब युवा दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. प्रामुख्याने बघितलं तर आपण सगळी शेतकरी आहे, तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, तुम्हाला माहित नसेल तुम्ही शेतली माणसं आहे, मग तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की आज शेती करत असताना जेवढं कष्ट गाया सांभाळताना घरातला पुरुष घेतो त्याच्यापेक्षा जास्त कष्ट ही घरातली माता माऊली घेत असते. आणि आज त्या माता माऊलीच्या दुधाला, त्या गाईच्या दुधाला दर देताना तुमचा हात आकारतात, तुमच्या खिशातला पैसे देताय तुम्ही. बरं, हा जे आपल्याकडे GR आहे हा सरकारनं परिपत्रक केलेला, हे सरकारचं परिपत्रक आहे आणि याच्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे की शेतकऱ्याच्या गाईच्या दुधाला 34 रुपये हमीभाव देण्यात यावा.
आणि आज शेतकऱ्यांच्या दुधाला 23-24 रुपये दर आहे. आणि असं नाही मित्रांनो की ही फक्त महाराष्ट्रातच 23-24 रुपये दर आहे. महाराष्ट्राच्या जर बाहेर बघितलं, महाराष्ट्राच्या बाहेर जर दुधाचं रेट बघितलं, माझ्याकडे सगळं आम्ही नेटवरनं काढलेलं आहे. महाराष्ट्राच्या बाहेर बाकीच्या राज्यांमध्ये काही ठिकाणी 36 रुपये आहे, काही ठिकाणी 38 रुपये आहे, काही ठिकाणी 42 रुपये आहे. मग महाराष्ट्रवाल्यांनाच काय प्रॉब्लेम आहे? ह्यांचं सांगायचं कारण काय असतंय की पावडर आणि बटरचं दर ढासळ येतंय का? महाराष्ट्रात ढासळ येते काय? फक्त इंटरनॅशनल लेवलला ढासळ, बाकीच्यांना द्यायला दर आहे, तर तुम्हाला काय होतंय? निवेदनाची गोष्ट तर आहे, पण आमच्या जे भावना आहेत त्या ते तुम्हाला
मान्य आहे तुमचं, शासना दरबार पोहोचू आपण.
2 मिनिटात 5 मिनिटात या दोन कागदावर लिहायजोग्या नाही त्या. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही दखल घेत नाही. मधल्या पिरियडमध्ये मी तुमच्याकडे आलो होतो, 2 वेळा सांगितलं दुधाची वेबसाईट साईट ओपन करा साहेब.
आपण करूया, चर्चा करू. तुम्ही पहिलं हे द्या मला, अनुदान द्या, निवेदन द्या.
आजच्या दिवशी आपण जिल्हा दुग्ध विकास अधिकाऱ्यांना निवेदन देत आहोत की माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला 34 रुपये हमीभाव भेटला पाहिजे. दुसरी गोष्ट की जे दूध अनुदान वंचित शेतकरी आहे त्यांना अनुदान भेटलं पाहिजे. तिसरी गोष्ट, जे माजुरी, मी जाणीवपूर्वक अजून एकदा म्हणतो की जे माजुरी खाजगी दूध संघ चालक आहेत, जे या 34 रुपयाच्या परिपत्रकाचं पालन करत नाहीत, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं की हा आमचा शेवटचा मोर्चा असेल. याच्यानंतर ना येत्या 19 तारखेपर्यंत, पुढच्या महिन्याच्या 19 तारखेपर्यंत जर दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी शेतकऱ्याच्या दुधाला हमीभाव द्यायचा आणि दूध अनुदान वंचित शेतकऱ्यांना अनुदान मिळण्याचा निर्णय नाही घेतला तर ही माझा दीपक अण्णा काटेचा शब्द आहे, त्यांच्या घरासमोर आमरण उपोषण करणार. आणि हा माझा आश्वासन नाहीये, ही माझं वचन आहे की माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत मी माझं उपोषण सोडणार नाही. भले त्यांनी पोलिसांना मला गोळ्या घालायला जरी लावल्या तरी हटत नसतो, पण त्यांच्या घरासमोरच 19 तारखेला आमरण उपोषण धरणार. ही पठ्ठ्याचं वाक्य आहे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. रामकृष्ण हरी.
मागच्या वेळेस सुद्धा इंदापूरमध्ये, हॅलो, मागच्या वेळेस सुद्धा दीपकांना भाऊनी आंदोलन केलं होतं इंदापूरमध्ये, त्यासाठी सुद्धा गेलो होतो. त्याच्यानंतर सुद्धा हा जे निर्णय निघाला होता आपला 5 रुपये अनुदानासाठी, त्या ठिकाणी जवळपास बऱ्याच लोकांना त्याचा फायदा झाला, पण पाहिजे तसा तेवढा पूर्ण फायदा झाला नाही तो. पण आता शासन सुद्धा त्याची आम्ही आता या आंदोलनाची दखल घेऊ आणि हा जे निवेदन आहे शासनापर्यंत पोहोचण्याची आम्ही हमी घेतो आहे.
काय नियोजन चालू आहे? सांगतो, येत्या 19 तारखेच्या आत निकाल लागला पाहिजे.
आता तुमचं कसं आहे, आता सगळं धोरणात्मक निर्णय हा, बरोबर.
धोरणानंतर तुम्हाला कशाला बसवलंय?
हां, मग आता हे काय झालं, मग आम्ही तुमच्या भावना वरपर्यंत पोहोचण्याचं काम आमचं आहे ना.
भावना लय वसायला ते आमच्या, पण ते आम्ही बाहेर काढत नाही.
नाही नाही, मग ते निवेदन पाठवू ना आपण. ऐका तुम्ही,
उगं ती आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका.
तुमचा विषय बरोबर आहे तो,
हे सगळी लोक शेताची मशागत बिशागत सोडून इथं आले, ते कामधंदा सोडून.
बरोबर.
शेतकऱ्याच्या दुधाला 34 रुपये हमी भाव, दूध अनुदान वंचित शेतकऱ्यांना अनुदान, दूध अनुदान वंचित शेतकऱ्यांना अनुदान. आमची हात जोडून बघा, तुम्हाला ह्याच कामासाठी बसवलंय.
ओके, हात जोडायची गरज नाही तुम्हाला. नाही नाही, आम्ही करतो काय करतो माहिती होण्यात याच्या अगोदर आम्ही पोहोचल्या सुद्धा, बरोबर. तर आता आपण सगळी परिस्थिती आहे ती तर आपण यातून मार्ग आता दीपक अण्णा जर मागच्या वेळेस ऐका,
अहो साहेब, काहीच राहत नाही खाली. अहो.
चालतं,
मागच्या वेळेस बी त्यांनी उपोषण केलं होतं, त्याच्यावर GR पडला, आता याच्यावर बी GR पडणार.
अहो, अजून काय काय माणसं मिळेल नाही अनुदान मागचं.
स्पेशल काटे साहेब, स्पेशल.
जाऊ व्यवस्थित.
हा, ओके, ते माझ्याकडे
बरं, ये नियोजन आहे तुम्हाला तीन द्या बरं.
तुझ्या मनाने मला सांगायचं का मला? तुझ्या मनाने बघ रे, मला सांगायचं. ऐक की, तुला 12वीला कॉमर्स 11ला ॲडमिशन झाली.
दुसरं आंदोलन आहे, दुसरं बी तुमचं फलित होणार आहे, चिंता करू नका तुम्ही.
पोच द्या. आज किती तारीख आहे? 18 तारीख.
18 18.
का मार्क.